बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola शहरातील प्रसिद्ध महामृत्युंजय मंदिरात श्रावण महिन्यातील शेवटच्या प्रदोषनिमित्त भाविकांसाठी भव्य महापूजा, महाआरती, महाप्रसाद व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या विशेष दिवशी पहाटेपासून मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. पारंपरिक वेदघोषांच्या गजरात अभिषेक, रुद्रपठण व आरती करून भगवान शिवाची विशेष पूजा करण्यात आली. सायंकाळी प्रदोषकाळी महाआरती घेण्यात आली. पूजा अर्चेनंतर आलेल्या शिवभक्तांना रुद्राक्ष व बेलपत्रासह महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. संभाजी पवार यांच्या परिवाराने या महापूजेचे, महाप्रसादाचे आयोजन केले होते. धार्मिक उपक्रमासोबतच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मंदिर विश्वस्त मंडळाच्या पुढाकाराने हे शिबिर राबविण्यात आले. अनेक भाविकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, रक्तदान केले. धार्मिक सोहळ्यासोबत सामाजिक कार्याचा संगम घडवून आणल्याबद्दल उपस्थितांनी मंदिर समितीचे अभिनंदन केले.
प्रदोषानिमित्त मृत्युंजय मृत्युंजयचं मंदिर मृत्युंजय मंदिरामध्ये तालुक्यातले, शहरातले असंख्य भाव भाविक येऊन दर्शनाचा लाभ घेतात आणि महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेतात. दर प्रदोषाला इथं हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित राहतात आणि सगळे मनोभावे इथं महामृत्युंजयासमोर लीन होतात.
येवला शहरात अ, महामृत्युंजय मंदिरामध्ये अ, दर प्रदोषचा कार्यक्रम होत असतात. अ, श्रावण महिन्यातल्या अ, शेवटच्या अम, प्रदोष निमित्त अ, महाआरती व महाप्रसादाचा.
आज येवला शहरातील महामृत्युंजय मंदिर येथे श्रावण महिन्यातील शेवटच्या प्रदोष निमित्त अ, आज इथे दुग्धा अ, भोलेबाबाच्या मूर्तीला दुग्धाभिषेक झाला व त्यानंतर महाआरती झाली. आज महाप्रसादाचा मान हा आमच्या पवार कुटुंबाला मिळाला होता.
हे येवला शहरातील महामृत्युंजय मंत्रा अ, मंदिर आहे. इथे सर सर्व सण खूप आनंदाने साजरे क- केले जातात. प्रत्येक प्रदोष खूप उत्साहात साजरा केला जातो. हा श्रावणचा अ, शेवटचा प्रदोष आहे. आम्हाला म्हणजेच परि अ, परि अ, पवार परिवाराला परिवाराला हा शेवटचा प्रदोष अ, लाभलेला आहे आणि सग हजारो शिवभक्त इथं आलेले आहेत आणि महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आमच्या पूर्ण परि अ, पवार परिवारांकडून कडून हा अ, श- शेवटचा अ, प्रदोष आहे सा- श्रावण सोमवारचा.
येवले शहरात हे महामृत्युंजय मंदिरात आल्यावर इतकं प्रसन्न वाटतं की असं वाटतं इथून जाऊच नाही.
म्हणजे इतकी गर्दी असते.
आज मृत्युंजय मंदिर अ, येवला येथे म- प्रदोषाचा कार्यक्रम झाला. हजारो लोकांनी आज दर्शन घेतलं आणि आपल्या तालुक्याचे नेते आदरणीय संभाजीराजे पवार यांनी आज प्रसादाचा कार्यक्रम इथं ठेवला होता. त्याचा लाभ शहराच्या नागरिकांबरोबर आज ग्रामीण भागातले सुद्धा नागरिक आज मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून त्यांनी प्रसादाचा लाभ घेतलाय.